महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण योजना फसवी आहे, त्यासाठी बजेटमध्ये तरतूद करणं अपेक्षित होतं, ती केलेली नाही. सरकार खोटं बोलत असल्याची टीका शेकाप नेते जयंत पाटील यांनी केली. पेझारी इथे शेकापचा मेळावा पार पडला, त्यानंतर ते बोलत होते. सरकारने निवडणुकीत कर्जमाफीची घोषणा केली, ती देखील दिली नाही. या विरोधात रस्त्यावर उतरण्याचा इशारा जयंत पाटील यांनी दिला आहे.
लाडकी बहीण ही फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर, शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, ते पण त्यांनी केलेलं नाही. याचा जाब आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही त्यांना विचारणार आहोत आणि मग रस्ते पण बंद करण्याचा आम्हाला जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासाठी करावा लागेल असं मला वाटतं.
भाई, क्या कहेंगे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.